नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे दोन जुलै दोन हजार चोवीस, वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे योगिनी एकादशी. हिंदू पंचांगानुसार वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही योगिनी एकादशी या नावाने ओळखली जाते. योगिनी एकादशीचे व्रत हे कठीण असले तरी त्याचे शुभ फळ प्राप्त होते. मनोभावे जर हे व्रत केले तर भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा राहते आणि आशीर्वादही मिळतो. एकादशीचे व्रत केल्याने आपले अनेक पापांमधून मुक्ती होते. मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि वैभवप्राप्तीसाठी एकादशी व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं शक्य नाही आणि त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा आणि उपाय करून या व्रताचे फळ मिळवू शकता. तर भगवान विष्णू प्रस भगवान विष्णूंना प्रसन्न करू शकता. तर असाच एक उपाय आपल्याला करा उद्या करायचा आहे योगिनी एकादशीला. तर सकाळीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सकाळी या एकादशीला या एका झाडाचे पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचे आहे आणि ते अभिमंत्रित करायचे आहे आणि ते भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचे आहे. तर हे पान भगवान विष्णूंना अर्पण करून काही सेवाही आपल्याला करायची आहे. तर असं केल्याने तुमची कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल, दारिद्र्य नष्ट होईल. तर असा हा खूप प्रभावी असा उपाय आहे. तर ज्यांना उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनी हा अगदी सोपा आणि साधा उपाय आहे, तर आवर्जून त्यांनी हा उपाय उद्या करा. तर महिन्याला एक प्रत्येक महिन्याला एकादशी येते आणि प्रत्येक महिन्याच्या एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे असते आणि हा उपायही वेगळा आहे, उपायही वेगळेच असतात. तर बऱ्याच वेळा आपण आपल्याकडनं कळत न कळत आपल्या हातून बऱ्याच चुका होत असतात आणि एकादशीचे व्रत केल्याने आपल्या बऱ्याच पापांपासून मुक्ती मिळते. तसेच घरात जर नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर त्यामुळेही तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, अपयश येत असतील, संतती प्राप्ती होत नाही, तर त्यासाठीही तुम्ही एकादशीचे व्रत करू शकता. अगदी श्रद्धेने आणि मनापासून जर हे व्रत केलं नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर योगिनी एकादशीचे व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि भगवान विष्णू हे देवशयनी एकादशीपासून योगनिद्रेमध्ये जातात आणि त्याआधी येणारी ही एकादशी, तर या दिवशी पूजा भजन केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि आपले प्रत्येक संकटापासून मुक्तता होते, इच्छापूर्ती होते. तर एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये, उडीदाची डाळ खाऊ नये आणि मसुराची डाळही खाऊ नये. तर या दिवशी सेवन या वस्तू सेवन करू नये, हे पदार्थ सेवन करू नये. भगवान विष्णूंच्या नामाचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर कोणाची निंदा करू नये या दिवशी. त्यासोबतच गरिबांना तुम्ही या दिवशी दानही करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार.
तर आपल्या घरातील दारिद्र्य आणि संकट, नकारात्मकता कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुळशीचे पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचे आहे, तर ते आजच तुम्ही घरामध्ये आणून ठेवायचे आहे. तर एकादशीला कधीही तुळशीचे पान तोडू नये, तुळशीला हात लावू नये आणि त्यासोबतच तुळशीला या दिवशी जलही अर्पण करू नये. तर सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला हा उपाय देवघरासमोर बसूनच आपल्याला करायचा आहे. तर रोजची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. आणि त्यासोबतच अभिषेक करत असताना स्त्री सुक्ताचे आणि पुरुष सुक्ताचे पठणही एक एक वेळ आपल्याला कर करायचे आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि स्थापन करायची आहे. मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे आणि पिवळ्या रंगाचे फुलंही अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीचे पान हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे किंवा श्रवण केले तरीही चालेल. किंवा तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम याचेही पठ पठण करू शकता. आणि त्यानंतर भगवान विष्णूंना हे पान आपल्याला अर्पण करायचे आहे. तर व्रत करणे शक्य नसेल तर हा उपाय आवर्जून सर्वांनी करा. तर प्रत्येक एकादशीलाही तुम्ही हा उपाय करू शकता भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी. तर हा उपाय केल्याने अगदी श्रद्धेने आणि मनापासून जर हा उपाय केला तर नक्कीच भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वादही तुमचे तुम्हाला मिळेल. त्यासोबतच तुमच्या सर्व संकटांपासून तुमची सुटका होईल, कोणतेही संकट तुमच्यापर्यंत येणार नाही. तर अवश्य आवर्जून सर्वांनी उद्या योगिनी एकादशीला हा एक साधा आणि सोपा उपाय उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.